मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देऊ नका, पन्नास टक्क्याच्या आतून आरक्षण देऊ नका म्हणून हाके आणि त्यांच्या टीमने आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यांच्या प्रमुख दोन मागण्या असं दिसत आहेत की सरकारने मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देणार नाही असं लेखी स्वरूपात द्यावं. आता जर काय सरकारने त्यांची मागणीच मान्य केली तर मराठा समाज सुद्धा आयोग नेमून संविधानानुसार सामाजिक आणि शैक्षणिक मागास ठरवला गेलेला आहे. जर सरकारने लेखी दिलं तर त्या जी आरला किंवा त्या लेखी पत्राला सगळ्यात पहिल्यांदा योगेश केदार स्वतः चॅलेंज करणार. मग मी सरकारचा प्रवक्ता आहे हे सगळं विसरून गेलं तरी चालेल. दुसरी एक मागणी त्यांची आहे की चोपन्न लाख कुणबी हे प्रमाणपत्र रद्द करा. विदर्भातल्या कुणबी समाज बांधवांनी लक्षात घ्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या कुणबी समाज बांधवांनी लक्षात घ्या, उत्तर महाराष्ट्रातल्या कुणबी समाज बांधवांनी लक्षात घ्या की जर हे प्रमाणपत्र रद्द झाले तर तुम्ही एकोणीसशे सदुसष्ट पासून जे काही ओबीसी मध्ये आहात तुमच्या आरक्षणावर गदा आणण्याचं काम एनटी मधला लक्ष्मण हाके करतोय, हे तुम्ही लक्षात घ्या. तुमचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. आणि कुणबी ही जात, कुणबी हा शब्द एकोणीसशे सदुसष्ट पासून ओबीसीच्या यादीमध्ये आहे. जी मूळ एकशे ऐंशी लोकांची, एकशे ऐंशी जातींची यादी आहे, त्या यादीमधला कुणबी शब्द आहे, त्याला सरकार चॅलेंज करू शकत नाही. आणि जर केलं तर त्याचे परिणाम मात्र सर्व ओबीसी आरक्षण रद्द होण्याला होणार आहे. आणि ओबीसीतल्या ह्या कथित लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे, वंजारी समाज, धनगर समाज आणि छोटे मोठे जे काय आता नेते म्हणून पुढे आलेले लोक आहेत, या लोकांना संख्येच्या कितीतरी पटीनं आरक्षण देण्याचं घाट मागच्या काळात घातलेला आहे. त्या सगळ्या गोष्टी ह्या रद्द होतील, ह्या सगळ्यांचंच आरक्षण रद्द होण्याची परिस्थिती होईल. म्हणून ओबीसी समाज बांधवांनी लक्षात घ्या, ह्या लोकांनी स्वतःचं राजकारण चमकवण्यासाठी ओबीसी आरक्षण धोक्यात आणण्याचं घाट प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि सगळ्या महाराष्ट्राने ह्याचा सावध राहिलं पाहिजे.
याचा किती परिणाम बघायला मिळतोय?
ग्राउंड लेवलवरती खूप असा परिणाम झालेला आहे. कोणी कोणाच्या सुखदुःखात जायना, एखाद्याचं लग्न असलं तर जात नाही. दोन समाजाचे लोक वेगवेगळे व्हायला लागले. कोणी एखादं कोणाच्या याच्यात शेजारी वारला तरी माणसं म्हणतात नको तो मराठ्याचा होता, तो ओबीसी होता, त्यांच्या तिकडे जाणं नको. असे प्रकार ह्या सहा चार महिन्यात जास्त वाढले.
बरं, आता
याच्यासाठी मी शिक्षक वगैरे नाही, मी आपला साधाच शेतकरी माणूस आहे.
अच्छा, बर.
याच्यासाठी सरकारने जातनिहाय जनगणना केली पाहिजे, पहिला मुद्दा हा.
बर.
आणि सरकारने असा निर्णय घेतला पाहिजे की बुवा हे जे तेढ निर्माण चाललेत, हे तेढ तुम्ही पहा, आता तुम्ही बऱ्याच दिवसापासून पाहता, भाजप सरकार आलं की मोर्चे, आरक्षण हे प्रकार घाट चालू होतात. दोन हजार चौदाच्या अगोदर यांना आरक्षण घेता येत नव्हतं का हो? कोणाची सत्ता होती सांगा बरं तुम्ही?
आणि ज्या वेळेस आप सरकार बदललं की लगेच आरक्षण पाहिजे आम्हाला. अहो का, कशासाठी? तुम्हाला ई डब्ल्यू एस सरकारने दिलं आहे, शैक्षणिक सुविधा भरपूर दिल्यात, महामंडळ आहेत भरपूर भरपूर, त्याला निधी भेटतो.
महामंडळ आहेत बरेच.
आणि ओबीसीतूनच आरक्षण का? ओबीसीमध्ये काय आहे सांगा ना तुम्ही. पूर्ण समाज शंभर टक्के समाज आहे सारा, त्यातला पन्नास टक्के आरक्षण आंबेडकरांनी दिलं, त्याच्यातच त्यातच तुम्ही का वेगळं आरक्षण सरकार देतं आहे? हा निर्णय सरकारने घेतला, दहा टक्के आरक्षण द्यायचा. संपूर्ण विधिमंडळात तो मान्य झाला. मान्य आहे तुम्हाला माहिती आहे ना. मान्य झाल्यानंतर विरोधी पक्ष, सत्ताधारी सगळ्यांनी त्याला पाठिंबा दिला. हां, जरांगे पाटील मुंबईहून परत आले, वाटाने त्यांना कळालं म्हणजे काय त्यांना असा त्यांना दृष्टांत झाला की आरक्षण टिकणार नाही. तुम्ही द आरक्षण घेऊन आला ना तुम्ही, तुम्ही डी जे वाजवले, मिरवणुका काढल्या, कशामुळे काढल्या? तुम्हाला आरक्षण भेटलं ना, याच्यामुळेच काढल्या ना, गुलाल उधळला.
गुलाल उधळण्यात आला, विजयोत्सव झाला.
हां, आता तुम्हाला आता तुम्ही उपोषण शंभर टक्के करा, हा प्रत्येकाचा अधिकार आहे. कोर्टात केस चालू आहे, कोर्टात निर्णय लागून द्या ना हो तुम्ही. कोर्टात निर्णय लागला, तुमच्या विरोधात गेला, तुम्ही सांगा ना आमच्या विरोधात गेला, आम्ही आंदोलन करणार.
संविधानिक पद्धतीनं व्हायला पाहिजे.
संविधानिक पद्धतीने तुम्ही हे करा ना. बरं, आज काय आवश्यकता होती सांगा बरं.
यामुळे द्वेष वाढतोय असं वाटतंय का तुम्हाला?
भरपूर द्वेष वाढतो सर. एस आय टीचा कायदा याच्यात मंजूर झाला, ती बंद करण्यासाठी आता हे प्रयत्न चालू आहेत, बाकी दुसरा काही हे नाही. पहा ना तुम्ही, तु नाही नाही मराठ्यांना आरक्षण शंभर टक्के भेटावं, शैक्षणिकदृष्ट्या प्रत्येकाला भेटावं.
येणाऱ्या काळात
शि शिक्षणात त्यांना ई डब्ल्यू एस आहे, त्यांनी अभ्यास करा ना हो. अहो तुमच्याकडे जर मार्क वगैरे जर नसतील, नाही पडले तुम्हाला, पात्रता नसेल तर तुम्ही ओबीसीत नाही गेला, एस टीत जा, तुम्ही कोणाही जा ना, त्याला तर ती नोकरी भेटणार आहे का?
पात्रता.
त्यात पात्रता तयार करा ना तुम्ही. हा स्पर्धा परीक्षा आहे, भरपूर अभ्यास केल्याशिवाय स्पर्धा परीक्षेत जाता येत नाही ना. हां, पात्रतेशिवाय काय?
हा कडक इशारा जरांगे पाटलांनी तर दिलेलाच आहे. आमच्यासारखे सर्वसामान्य लोकही सरकारला कडक इशारा देऊ इच्छिते. आम्ही वेळोवेळी विनंत्या केल्या, खासदारकीच्या निवडणुकीच्या अगोदर तुम्हाला विनंत्या केल्या, तुम्ही आम्हाला हलक्यात घेतलं, तुम्ही आम्हाला गृहीत धरण्यात आलं की बुवा हे मराठी आपल्याच बापाची जहागीर आहे, तर ते होत नसतं. आम्हाला प्रस्थापित मराठ्यांनी अगोदर हरवलेलं आहे, प्रस्थापित मराठ्यांमुळे आम्हाला आरक्षण मिळालेलं नाही. पण त्यांनाही आता विनंती करतो, तुमचे पक्ष वगैरे बाजूला सोडा, तुम्ही समाज म्हणून एकवटा. जसे ओबीसी समाज चे सर्व मंत्री, सर्व आमदार, सर्व पदाधिकारी हे त्यांच्या पाठीशी उभे आहे. ओबीसी बांधवांच्या आपण विरोधात नाही. हे मोजके एक चार पाच लोक जे आहेत ते समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम काम करतात. आजही ग्रामीण भागामध्ये मराठा ओबीसी हे एकत्र राहतात, गुन्ह्या गोविंदाने ना नांदतात. छप्पन सत्तावन्न लाख नोंदी मनोज जरांगे पाटलाच्यामुळं सापडल्या, तर आपले मराठी ओबीसीत गेलेले, त्याच्यामुळं हे लोक मराठा ओबीसी वाद लावण्याचा प्रयत्न करते. मराठा ओबीसी नाही तर मराठी हे ओबीसीचे, फक्त आम्हाला काही लोकांना प्रमाणित करण्याचं बाकी आहे, त्याच्यामुळं वाद कुठेही नाही. सर्व जा-, सर्व समाज बांधवांना एक विनंती करतो, आपण छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात राहतो, त्यांनी अठरा पगड जातीचे लोक घेऊन स्वराज्य निर्माण केलं होतं, त्या पद्धतीनं सर्व एक होऊन हे यांच्या पोटात दुखतंय. आजपर्यंत मराठा मुस्लिम हे वाद लावण्याचा यांनी प्रयत्न केला, पण मुस्लिम बांधव मराठ्यांच्या पाठीशी छातीचा कोट करून उभे.